कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अनगर, राष्ट्रीय सेवा योजना +2, महाराष्ट्र छात्र सेना, वाहतूक सुरक्षा दल, नागरी संरक्षण संघटना आणि जिल्हा निवडणूक अधिकारी सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मतदार जागृती अभियान.
बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये 18 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांनी हक्काने मतदान करा आणि योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या. आपल्या भारतीय घटनेने आपणास पवित्र असा मतदानाचा अधिकार दिलेला आहे. त्या अधिकाराचा वापर करा आणि भारताची लोकशाही भक्कम करा. या वेळेस प्रथमच मतदान करणाऱ्या नवमतदारांनी अवश्य मतदान करा आणि मतदान प्रक्रिया समजून घ्या. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये 18 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व तरुण मतदारांनी हक्काने मतदान करा आणि योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या. आपल्या भारताची लोकशाही बळकट करा.
वैभवी देश चढवीना, सर्वस्व त्यास अर्पीना, तिमिर घोर संहारीना, तिमिर घोर संहारीना, या बंधू सहायाला हो, बलसागर भारत हो.
सुजाण नागरिक आम्ही, आमची ही जबाबदारी. मतदार यादीत नाव नोंदवणार सर्व नर अन्नारी. मतदार यादीत नाव नोंदवू, लोकशाहीचे पाईक होऊ. कुणी ऑनलाईन नोंदवा, कुणी कार्यालयात नोंदवा, मतदार यादीत नाव लावा, मतदार ओळखपत्र मिळवा. लोकशाहीची हाक ऐकूया, मतदार यादीत नाव नोंदवूया. नंतर करू नका तक्रार, आजच व्हा मतदार. आता नाही चिंता पुराव्याची, वय निवास याच्या दस्ताची, गरज फक्त प्रतिज्ञापत्राची. उठ मतदारा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य कराया लाहो, बलसागर भारत हो.
बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदारांचा सक्रिय सहभाग असणे सशक्त लोकशाहीचे महत्त्वाचे लक्षण आहे. त्या अनुषंगाने आगामी होणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये मतदारांची टक्केवारी वाढावी यासाठी 18 वर्ष पूर्ण असलेल्या सर्व तरुणांनी आपला पवित्र असा मतदानाचा हक्क बजावावा.
करी दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वास पराक्रम दाऊ, विश्वास पराक्रम दाऊ, ही my निज पदाला हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अनगर, राष्ट्रीय सेवा योजना +2, महाराष्ट्र छात्र सेना, वाहतूक सुरक्षा दल, नागरी संरक्षण संघटना आणि जिल्हा निवडणूक अधिकारी सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मतदार जागृती अभियान. मतदान प्रक्रिया सर्वकषरित्या यशस्वी होण्यासाठी महिला, नवमतदार यांचा सहभाग महत्त्वाचा आहे हे लक्षात घेऊन त्याची परिपूर्ण नोंदणी करून सर्व पात्र मतदारांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग वाढवावा. घरोघरी साक्षरता घेऊन जाऊ, मतदात्यांना जागरूक बनवू. तुमच्या हातात आहे ताकद, योग्य उमेदवाराला द्या आपले मत. लोकशाहीचे एकच अनुष्ठान, करा आपले पवित्र मतदान. 18 वर्षाचे वय केले पार, घेऊन या मतदानाचा अधिकार. त्यामुळे सर्व नवमतदार आणि जुन्या मतदारांनी मतदान करणे खूपच आवश्यक आहे. तरी सर्व मतदारांनी जागरूक होऊन पवित्र असे मतदान करा आणि लोकशाही बळकट करा.
या उठा, या उठा, करू हो शर्थ, संपादु दिव्य पुरुषार्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात.
तोच देश होईल महान, ज्या देशात 100% मतदान. सोडा आपले सर्व काम, चला करू आपले मतदान. करा आपल्या मताचे दान, हीच आहे लोकशाहीची शान. मतदान करणे हे सर्वांसाठी हिताचे आहे. लोकशाही बळकट करण्याचे ते एक महत्वाचे माध्यम आहे आणि म्हणून मतदानाचा पवित्र अधिकार आपण सर्वांनी बजावायला पाहिजे. नवे वारे नवी दिशा, मतदानच आहे.